सर्वांना जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम नारळी पौर्णिमाच्या सर्वांना शुभेच्छा. मी आज एक गवळण म्हणणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गवळण कशी झाली ते कमेंट करून सांगा. राधा आलिया गोडीला येऊन बसली जोडीला, राधा आलिया गोडीला येऊन बसली जोडीला. चल नेतो ग राधे तुला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. तू गवळ्याची राधा, मी नंदाचा काना, तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा काना, तू गवळ्याची राधा, भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. मी नंदाचा काना, तू गवळ्याची राधा, भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी तू गवळण राधा, खोट बोलू नको तू या कानाला. एका जनार्दनी तू गवळण राधा, खोट बोलू नको तू या कानाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला, राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. धन्यवाद.